नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, manojjarange यांच्या मागण्या राज्य सरकारने मान्य केल्या. त्यांना अपेक्षित असलेलं मराठ्यांचं आरक्षण मिळालं, पण त्यानंतर अनेक मतप्रवाह पुढे यायला लागलेले आहेत. मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन त्यांचं ओबीसी अंतर्गत त्यांना जर आरक्षण दिलं तर अगोदरच ओबीसी मध्ये असलेल्या ज्या जाती आहेत त्यांच्यावर अन्याय होईल असा एक मतप्रवाह आहे. तर दुसऱ्या बाजूला अशा या आरक्षणामुळे मराठ्यांचं खच्चीकरण होईल असंही म्हटलं जात आहे. मराठ्यांना ओबीसी प्रमाणपत्र, त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना ओबीसी प्रमाणपत्र आणि मग म्हणजे ओबीसी म्हणजे कुणबी, कुणबी प्रमाणपत्र आणि ओबीसी अंतर्गत आरक्षण असा जो निर्णय आहे याचे दीर्घगामी परिणाम हे राज्यावर होऊ शकतात. हा मतप्रवाह जो आता पुढे येतोय त्याकडे बघणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, मराठा समाजाने जी आंदोलनं केली ती आंदोलनं, त्या आंदोलनात जो मराठा सहभागी झाला होता, लाखा लाखांचे मोर्चे निघाले होते, त्याचं तोडगा हा बिनचूक असावा, तो कायद्यात टिकणारा असावा अशी अपेक्षा सर्वसामान्य मराठ्यांची असल्यास नवल नाही. पण मित्रांनो, जरांगे यांनी जो तोडगा काढला तो कायद्याच्या कसोटीवर टिकणार नाही असंही म्हटलं जातं. अशा वेळेस सांगोपांग विचार करून मार्ग निघायला पाहिजे आणि तो मार्ग स्वीकारण्याची दानत जरांगे यांनी दाखवायला पाहिजे होती. मंडळी, केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी राज्य सरकारच्या या निर्णयावर आक्षेप घेतला. नारायण राणे यांनी ट्विट केलं आणि ते म्हणाले की ऐतिहासिक परंपरा असलेल्या मराठ्यांचं त्यामुळे खच्चीकरण होईल, तसंच ओबीसींवर अन्याय होईल आणि त्यामुळे राज्यात असंतोष निर्माण होईल. नारायण राणे यांनी हे मांडलेलं मत, नारायण राणे हे मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून कार्यरत होते, आजही ते कार्यरत आहेत जरी ते केंद्रीय मंत्री असले तरी. त्यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून प्रयत्न केलेले आहेत. मग ते न्यायालयीन प्रयत्न असतील किंवा समितीचं अध्यक्षपद घेऊन केलेले प्रयत्न असतील.
असे नारायण राणे ज्या वेळेस काही सांगतात त्यावेळेस ते त्यांचं नेमकं मत काय आहे, ते काय म्हणू इच्छितात, त्यांनी मराठा समाजाबद्दल काय त्यांचे विचार आहेत, हे ऐकून घेण्याची श्रद्धा आणि सबुरी असायला हवी. पण मित्रांनो, ती श्रद्धा आणि सबुरी जरांगे यांनी दाखवली नाही. नारायण राणे यांचं काल ट्विट आलं आणि आज लगेच जरांगे यांनी नारायण राणे यांच्यावर टीका केली. जरांगे म्हणतात, एक मराठा मराठ्यांच्या अन्नामध्ये विष कालवतो. नारायण राणे हे ज्यावेळेस मराठ्यांचे लाख लाख मोर्चे निघायचे त्यावेळेस नारायण राणे हे मराठा समाजाबाबत, त्याच्या हिताबाबत भूमिका मांडत होते. त्या मोर्चाला त्यांचा पाठिंबा होता. त्या मोर्चामध्ये ज्या व्यक्ती होत्या त्या सगळ्यांना माहिती आहे नारायण राणेंनी काय कष्ट घेतलेले आहेत मराठ्यांच्या आरक्षणासाठी. अशी व्यक्ती मराठ्यांच्या अन्नामध्ये विष कालवेल का, हे बोलायच्या अगोदर जरांगे यांनी 10 वेळा विचार करायला पाहिजे होता. पण जरांगे यांना त्वरित आणि सोपं सोल्युशन हवंय, सोपं उत्तर हवंय. मग इतर कोणावर अन्याय झाला तरी त्यांना काही चिंता नाहीये आणि ती अडचण आहे, तो प्रॉब्लेम आहे मित्रांनो. नारायण राणे काय बोलले, काय सांगतायत, काय सांगू इच्छित आहेत याचा विचार तर व्हावा. पुन्हा नारायण राणे यांनी स्पष्ट केलं की मी आज, म्हणजे आज सोमवारी मुंबईत पत्रकार परिषद घेणार. मग तोपर्यंत तरी जरांगे यांनी धीर धरायला पाहिजे. पण जरांगे यांनी धीर धरलेला नाही. त्यांनी सरळ नारायण राणेंना मराठ्यांच्या अन्नात विष कालवणारा म्हटलेलं आहे. हे काय आहे? विजयाची धुंदी इतकी ही नसावी की आपल्या हिताचा विचार कोण करतंय याचाही विसर व्हावा. तसं बघायला गेलं तर जरांगे यांचं हे आंदोलन, ज्याला आपण म्हणू की सरकारला वेठीस धरून मिळवलेलं हे आरक्षण आहे, तरुणांचा वापर त्याच्यात झालेला आहे, या आंदोलनात हिंसाचार झालाय. मग अशा वेळेस जर आपल्याला आपल्या हिताचं कोणी काही सांगत असेल तर त्याचा विचार तरी व्हायला हवा. आणि त्यामुळे मला तरी असं वाटत नाही की नारायण राणे काही चुकीचं बोलले. तीच भूमिका भुजबळ मांडतायत मित्रांनो.
पडळकरांनी पण तीच भूमिका मांडलेली आहे. निश्चितच एकतर ओबीसींचं आरक्षण महान ज्येष्ठ नेत्यांनी ऑलरेडी कमी करून टाकलेलं आहे. 27% होतं ते 19% केलेलं आहे. असं असताना मित्रांनो, कुणबी म्हणून मराठे जेव्हा ओबीसी मध्ये जातील त्यावेळेस त्या तिकडच्या प्रजातींवर अन्याय होणार नाही का? मग याचाही विचार व्हायला पाहिजे. सरकारने जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य केल्या, ते कोणत्या बेसिसवर केल्या हे सर्वसामान्य जनतेने पाहिलेलं आहे. आणि त्यामुळे मित्रांनो, सर्वसामान्य जनतेलाही कळतं काय आहे. असो, नारायण राणे आज पत्रकार परिषद घेत आहेत, ते नेमके काय मुद्दा मांडतायत हे महत्वाचं आहे. पण जरांगे पाटील थोडं नारायण राणेंचंही ऐका, हा सल्ला त्यांना द्यावासा वाटतो. मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.